नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube Channel मध्ये. महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या कार्यालयाचे पत्र आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. मित्रांनो, हे पत्र राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा व गोड बातमी देणारा आहे. राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना एक जून दोन हजार चोवीस पासून अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्यात आला आहे. हा अनुदानाचा टप्पा एक जून दोन हजार चोवीस पासून देय राहणार आहे. या संदर्भातील शिक्षण विभागाने अनुदान वितरणाची कार्यवाही सुरू केली आहे. अशातच सर्व शिक्षण विभागातील काम प्रगतीपथावर आहे. त्यातच विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या विभागाने नवा विक्रम करत आज वाढीव वीस टक्के टप्प्याचे आदेश निर्गमित केले आहे. याने अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. पाहूया या संदर्भातील हे महत्त्वाचे पत्र. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार शासनाने यापूर्वी वीस टक्के अनुदान मंजूर केलेल्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, जादा तुकड्या अतिरिक्त शाखामधील शिक्षक व शिक्षकेतर पदांना शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस अन्वये एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के चाळीस टक्के अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तरी शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील दिलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून सोबत जोडण्यात आलेल्या लातूर अठ्ठेचाळीस, नांदेड बावन्न व धाराशिव पंचवीस उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, जादा तुकड्या अतिरिक्त शाखामधील शिक्षक व शिक्षकेतर पदांना दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के चाळीस टक्के अनुदान वितरणास खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून परवानगी देण्यात येत आहे. अटी व शर्ती: सदरील अनुदान शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यात येत आहे. सदर अनुदानाचे वितरण प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये दिलेल्या निर्देशानुसार देणे बंधनकारक आहे. सदर निर्देशानुसार संबंधित शाळाचे प्राचार्य व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी तातडीने कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा संबंधितावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सदरचे अनुदान ज्या उद्देशासाठी मंजूर करण्यात येणार आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करण्यात येणार नाही याची दक्षता घ्यावी. सदरचे अनुदान बावीस दोन सर्वसाधारण शिक्षण दोन, माध्यमिक शिक्षण एकशे दहा, अशासकीय माध्यमिक शाळांना सहाय्यक, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अनिवार्य बावीस शून्य दोन शून्य पाच अकरा छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन मागणी क्रमांक ई दोन या लेखाशीर्षकांतर्गत खर्च करण्यात यावा. सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेमध्ये मंजूर शिक्षक व शिक्षकेतर पदांनाच वेतन अनुदानाचे वितरण होईल याची दक्षता घ्यावी. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेतील कार्यरत व वैयक्तिक मान्यता असलेल्या तसेच घोषित करण्यात आलेल्या कमवी उमवी तुकड्या शाखेवरील शिक्षक व शिक्षकेतर पदांना अनुदान वितरित करावे. संबंधित मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी संबंधित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक बँक खात्यावर सदर वेतन अनुदानाची तरतूद जमा होण्याच्या दृष्टीने वेतन देयक सादर करावीत.
असे आदेश डॉक्टर गणपत मोरे, विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग लातूर यांनी दिले आहेत. मित्रांनो, यासोबत वाढीव वीस टक्के अनुदानासंदर्भातील ज्या शाळा पात्र ठरलेल्या आहेत त्यांची यादी दिली आहे. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असेल तर सदरील पत्र हे आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्या ठिकाणावरून हे आपण पत्र डाउनलोड करून घ्यावे. तसेच या संदर्भातील सविस्तर माहिती विभागीय शिक्षण उपसंचालक लातूर विभाग लातूर डॉक्टर गणपत मोरे यांनी दिली आहे. तो व्हिडिओ पुढे दिलेला आहे. तो व्हिडिओ आपण सविस्तररित्या काळजीपूर्वक पाहावा.
शासनानं आपल्याला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला आणि तीन टप्प्यामध्ये अनुदान वितरित करायचं निर्धारित केलं. त्याच्यामध्ये जे ऑलरेडी चाळीस टक्के उचलतात त्यांना वीस टक्के असं साठ टक्केवर, जे वीस टक्के उचलतात त्यांना चाळीस टक्के, आणि जे पात्र आहेत परंतु अद्याप अघोषित आहेत किंवा अद्याप त्यांना वेतन उचलत नाहीत अशासाठी वीस टक्के. तर अशा तिन्ही पद्धतीनं आदेश आल्यानंतर आमचे सहकारी मठपती सर असतील, बाजगिरे सर, आम्ही सगळ्यांनी मिळून, कारण त्यावेळेस दिवाळीचा कालावधी होता आणि निवडणुकाही आचारसंहिता लागणार होती आणि त्या कालावधीमध्ये हे कसं करायचं हे आम्ही ते यापूर्वीच नियोजन केलं की सगळ्यात महत्त्वाची शासनानं अशी अट घातली होती की आपल्याला तिथं कार्यरत पदं तेवढीच आहेत का हे खात्री करून आपल्याला अनुदान आदेश वितरित करायचे होते. आणि म्हणून आम्ही सर्वप्रथम असा निर्णय घेतला की आधी आपण काय करू की जे विनाअनुदानित आहेत, पार्शली एडेड आहेत, अशांची आधी आपण संच मान्यता करून घेऊ की जेणेकरून आपल्याला आचारसंहिता संपल्या संपल्या आपल्याला त्यांना अनुदान आदेश वितरित करणं सोपं होईल. आणि मग आपल्याला त्या पद्धतीनं आम्ही तीन दिवस नांदेड एक दिवस, लातूर एक दिवस आणि धाराशिव एक दिवस अशा तिन्ही दिवस आपण संच मान्यतेचा कॅम्प लावला. आणि यापूर्वीप्रमाणे आपणही सगळ्यांनी की त्या कॅम्पला प्रतिसाद देऊन आपण सगळ्यांनी सादर केले. त्याचाच परिपाक आज हा आहे की तुम्ही लवकरात लवकर संच मान्यता दिल्यामुळं आज आम्ही हे काम करू शकलो. खरं तर याच्यामध्ये सर्वात मोठं श्रेय हे मठपती सर असतील, आमचे बाजगिरे असतील किंवा निलेश साळुंके असेल, यांनी अगदी बारीक सारीक बाबी तपासून दोन्ही गोष्टी सरांनी म्हणल्यासारखं पद कुणाला वाढलं बी जाणार नाही आणि कुणाचं कमीही होणार नाही. जसं आपण यापूर्वीच्या संच मान्यता आपल्या विभागात केल्या की एकही आपल्या मागील तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये एकही शिक्षक अतिरिक्त नाही. त्याच्यामध्ये वेळोवेळी तुमची जुक्ता संघटना असेल यांनी भरपूर मदत केली किंवा एखाद्याकडे कमी असेल तर त्याला तो शिक्षक देणं, विद्यार्थी किंवा एकमेकाला मदत करणं. त्याच पद्धतीनं आजही आपल्याला अभिमानानं सांगायची गोष्ट अशी आहे की आजही संच मान्यतेमध्ये जेवढी पदं आपली मंजूर आहेत तेवढ्या सगळ्याला अनुदान मिळतंय. म्हणजे अपात्र किंवा पूर्वी चार पदं होती ना, आता तीन बसतात असं कुठेही झालेलं नाही म्हणण्यापेक्षा होऊ दिलेलं नाही.
नाही.
म्हणजे जेणेकरून आता पण आता हे शंभर टक्के होईपर्यंत तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावरच आहे असं वाटतं.
हो, तुम बरोबर आहे. तुमच्याकडे आहे.
कारण त्याला ते पुन्हा अतिरिक्त करणं, पुन्हा बारा भानगडी करण्यापेक्षा, परंतु मला वाटतं की फार काळ आमच्यावर बोजा न टाकता की तुम्ही आपापल्याला आपलं पदा एवढी एवढी तरी संख्या काही येन केन प्रकारे आपल्याला शंभर टक्के होईपर्यंत तरी टिकवायची आहे.
हा, नाही नाही, टिकविणे गरजेचं आहे.
तसं तर आपल्याला अठ्ठावन्न वर्षापर्यंत टिकवायचे आहे, परंतु किमान म्हणजे एका सेफ झोन मध्ये खेळत असताना मग आउट झाला तरी चालतो, पुन्हा काय दुसरा गडी येतो.
क्या बात है.
पण आता जर ह्या ऐंशीच्या शंभरच्या आत आउट झाला की त्याची सेंचुरी होत नाही, मग त्याला पुन्हा समायोजन आणि फार अवघड आहे.
ओपनिंगला अरे
कारण शासनाची समायोजनाची पद्धत समान टप्प्यावर आहे आणि समान टप्प्यावर आपला विषय संवर्ग आणि रिक्त जागा याचं मला वाटतं की महाराष्ट्रात जरी केलं तरी याचं प्रमाण जुळणार. अगदी जर दैवयोगाने एखादा जुळला तर तो योगायोग समजावा, म्हणजे
योगा समजा.
कारण हे फार अवघड अशी म्हणजे गोष्ट आहे. परंतु आपण सगळेजण याच्यामध्ये मदत करताय आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपली काही स्पर्धा, हे राज्य आपलंच आहे, त्याच्यामुळे इतर विभागाशी काही स्पर्धा नाही.
नाही, स्पर्धा नाही, पण सर काम उत्तम आहे.
फक्त फक्त आम्हाला असं वाटतं की तुमच्या सगळ्याचे म्हणून की बाबा जे काय सगळ्याला द्यायचे आपल्या साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय हवं ते लातूरला सुरुवातीला हवं, पहिल्या पंक्तीला मिळावं.
हो, पहिला
तसंच आमचा मुखबरी साहेबाचा विचार असतो की जे काय द्यायचंय ते आपण सगळ्याच्या आधी आपल्या विभागातल्या लोकांना देऊ. आणि मला वाटतं त्याच पद्धतीनं तुम्ही केलेल्या सहकार्यानं आज आपण हा अनुदान आदेश वितरित करत आहोत. त्याबरोबरच माझी याच्याबरोबर थोडीशी दुसरी एक विनंती आहे की आपल्या अपार आय डीचं काम चालू आहे, तर थोडंसं आता आपण की ते आपल्याला शंभर टक्के पूर्ण करायचं आहे.
चालू आहे. हो, चालेल.
काय सिंगल डिजिट पर्यंत दुरुस्ती करण्याचे अधिकार तुम्हालाच आहे, म्हणजे एखाद्याच्या नावात वगैरे काय असेल
हो,
हम्म.
तर तुम्ही तिथं करून घ्या. आणि त्याच्यापेक्षा जास्त दुरुस्ती असेल तर तुमचे जे काय हा बीआरसी ला घेऊन, परंतु जे होतंय ते आधी सुरुवातीला सगळे करून टाका.